हाँ.
नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी व्हिडिओ चालू केले आहे आणि अर्थातच खूप दिवसांनी केलं आहे, जा की तुमका कळालाच असताला. तर आत्ता मी ह्या सगळ्या प्लेयर्स बरोबर
इंटरनॅशनल प्लेयर्स.
क्रिकेट खेळाक नाही येऊ खंय. तर आज मी इला हे bostonला कशासाठी इला तर तुमका पुढे पुढे कळतालाच हा. आज bostonमध्ये काहीतरी आसा आणि ता शेअर करण्यासाठी आजचा व्लॉग हा. तर मधल्या काही दिवसांमध्ये व्हिडिओ कशा करूक नव्हतो वगैरे तसं तर तुमका आता हळूहळू कळताला हा, कारण कोणीतरी माका चॅलेंज दिला काहीतरी करण्यासाठी कर म्हणून.
ओ
ॲक्च्युली ह्या मोटिवेट करण्यासाठी चॅलेंज हा माका. सो त्या करण्यासाठीचा एक प्रयत्न चालू हा माझो, त्या दृष्टीन काम चालू हा, म्हणून मी मधल्या काही दिवसांमध्ये व्हिडिओ पोस्ट करूक नव्हताय. बट येस, मी आता कदाचित एखाद दिवस मधलं मी मिस करेन काय टॉपिक नसत तर, बट अदरवाईज मी नेहमी काही ना काहीतरी दाखवीन.
ओ
आणि ह्यो मुद्दाम हो हो करता Because तो स्क्रीनमध्ये दिसता.
जा सकता है क्या? रेड रहता है, जा सकता है क्या?
नहीं नहीं, किधर जाना तुम? लेफ्ट.
हाँ, पूछ.
ये लोकल ट्रेन का होगा.
आणि मी बरेचदा दाखवण्याचा प्रयत्न केला तर आमच्या ह्या साईडने ना ट्रेनचो रूट आहे बघा, पलीकडनं सुद्धा गाडी जातात आणि इकडे सुद्धा.
ये इलेक्ट्रिक वाला होता ना, वो ट्रेन है अलग, इलेक्ट्रिक सिटी.
आता तुमच्या लक्षात आलं हे बघा, मध्येच ना ट्रेनचं पण रूट हा. सो इकडे वेगळी स्टेशन अशी असत, बट ह्यांच्यासाठी जसे आपल्याकडे रेल्वेचे रूट्स वेगळे असतात तसा काय नाही हा. इकडे ह्याच्यातच इकडे ह्यो स्टॉप हा, जसे आपल्याकडे स्टेशनला असतात
Onto Longwood Avenue, then turn right onto Saint Alphonsus Street.
तसा हा ह्या. आणि ह्याचा स्टेशन एका साईडला असताला, बट इकडे इकडे थांबतात ना.
ये स्टेशन है. हम्म हाँ, ये लोकल चलते रहते एवरी.
इधर रुकता है श्रीनाथ गाड़ी या ट्रेन?
हाँ, रुकता है,
हाँ.
हा येस, इकडे
ट्रेन रुकता है ये. अभी तुम जा सकते हैं शैलजा के साथ, तुम ट्रेन में ही जाते शायद.
अभी हम ट्रेन में ही जाने वाले हैं, इसीलिए बोला कि
हाँ, कब अपार्टमेंट उतर के इधर ही आना, वॉक करके जाना.
ओके सही है सही है. फिर
उसके पीछे है उसका अपार्टमेंट है, ये अपार्टमेंट है ना, उसके आ, बाजू में
इकडे
इसके भी ओके.
इकडे स्कूल हा, शाळा वगैरे बघा कितके जवळ.
वो अपार्टमेंट के आ, दूसरा साइड उधर ही जाके जाना. अभी हम लेफ्ट जाना है ना?
हम्म.
हाँ, तो वही
लेफ्ट रेड है.
आणि हो पूर्ण
लेफ्ट, हाँ राइट, हाँ उसके पीछे है, सही है.
रन.
रस्त्यावरच आहे बघा रूट हा, ट्रॅक हा रेल्वेचो.
उधर एक रोड भी क्रॉस कर रहे, दिखाओ रोड भी कैसे क्रॉस कर रहे.
कौन कर रहा है? <laughs> ओके.
हाँ गणेश,
बेंगे करके एक क्रीम आता है टीवीएस में. हाँ, अच्छा, वो अच्छा.
तर मी आता माझ्या जागेवर पोचलोय हय आणि दाखवतोय मी आज कोणाक भेटलंय आता.
उसको उसको ड्रॉप
हाँ, तुम देख लो अभी.
हेलो. ओके.
चलो, लेट हो रहा है.
Bye bye.
हम मैं तो सुबह छः बजे उठी हूँ. छः बजे उठ के मैंने ब्रेकफास्ट किया. नहीं, साढ़े पाँच बजे मैं उठी.
ओ बाप रे, क्यों ब्रेकफास्ट करके?
हाँ, पोहा करके भूख लगी थी ना, <laughs> फिर मैंने किया.
चल.
सो मी ह्या माणसाक भेटण्यासाठी इलेला आहे आणि आता त्याच्या रूममध्ये जातो. सो इकडनं आम्ही हे बघा ट्वेंटी फ्लोअर असा आणि बापरे, इतनी बड़ी बिल्डिंग है एक.
लास्ट फ्लोर, उसके ऊपर है पेंट हाउस, बट हमारा ये लास्ट.
अच्छा, आपका ओके, पर वहाँ जाने के लिए मिलता है या नहीं?
वहाँ पे भी लोग रहते हैं ना.
अच्छा, फिर सही है. आम्ही घरात इलो आणि इला इला माझं पाहुणचार चाललो आता दाखवतोय. मस्तपैकी गुळाची चहा, चहा मसाला वगैरे टाकलं ना. आणि मी का पहिल्यांदा इसको मैं फर्स्ट टाइम काम करते देख रही हूँ. आम्ही थोडा स्लो बोलतो because त्याचे रूममेट्स आहेत ते बाजूकच हॉलमध्ये झोपले आहेत. आणि अब देख लो, आप लोगों को भी ऐसा नज़ारा फिर कभी देखने मिले ना मिले. अभी देख लो.
अरे बाप रे.
हो. तर आणखीन एक गोष्ट माका ही सांगूची हा की बऱ्याच जणांका वाटतं की यू एसमध्ये स्टुडंट्स येतात इकडे, पोरा येऊन शिक्षणासाठी येऊन पोरा राहतात आणि मजा करत असतात, म्हणजे शिक्षणही करतात, त्याच्याबरोबर एन्जॉय करतात. पण इकडे त्या मुलांचा लाईफ किती अ, क्या बोल सकते हैं, मतलब इतना डिफिकल्ट होता है कि उनको कैसे रहना पड़ता है यहाँ पे.
हम्म.
क्योंकि यहाँ पे अ, आता मी हिंदी त्याच्यासाठी सांगते because ह्या माका थोडासा सांगित मधीच म्हणत.
हाँ,
तो यहाँ पे रहने के लिए उसका वो सॉरी उसका रूम का रेंट भी इतना होता है कि यहाँ सात सात आठ आठ लोगों को एक साथ रहना पड़ता है. तो अभी ये लोग, आप लोग कितने रह रहे हो?
सेवन.
सेवन लोग रह रहे हो, ओके. तर लिटरली इत इकडे एवढी परिस्थिती आहे की लेडीज जे असत ते इकडे जे दोन बेडरूम आहेत त्याच्यात त्यांनी डिव्हाइड करून असत आणि जेंट्स जे बॉईज असतात ते सगळे हॉलमध्ये झोपतात. सो इकडे अशी परिस्थिती, असं कोणाक वाटत असतात की इकडे ही पोरा खूप मजा करतात आणि इकडे येऊन त्यांचा लाईफ चांगला, तर असं नाही हा, अजिबात नाही हा.
हम्म, वैसा नहीं है. देख, कितना स्ट्रगल किया देखो.
आणि ह्यांचं किचन पण बघा, ह्या एका किचनमध्ये इकडे एक बरा की इकडे क्लोजेट वगैरे हे खाली बरे मिळतात, इकडे वरती पण हा व्यवस्थित. आणि येस, इकडे पण. आणि इकडे फ्रीज वगैरे तर वाव, हे चार्ट लगाया है किसका
क्लीनिंग.
ओके.
ड्यूटीज अगर ये नहीं है तो फिर घर गंदा है.
हाँ. हाँ, वो तो है.
मतलब सब एक दूसरे पे डालेंगे.
तर हां, ओके. तर इकडे ह्या पोरांची अशी लाईफ हा. तर असं समजू नका की यू एसमध्ये राहतात म्हणजे ही पोरा मजाच मारतात किंवा बाहेरच्या देशात खंय रावतात तेव्हा ती मजा मारतात. तर मस्तपैकी चहा होता. आणखी हां, आमच्याकडे तुमका कॉईल दिसली असतली गॅसची, बट इकडे हे नॉर्मल गॅस हा. इसको क्या बोलते हैं, ये गॅस को कुछ बोलते हैं क्या अलग? नहीं ना? हाँ, ओके, फिर ठीक है. तर इकडे हे नॉर्मल गॅसेस मिळतात आणि प्रत्येक गॅसच्या खाली तुमका अवन मिळताच मिळता. मायक्रोवेव्ह पण हा यांच्याकडे. सो हेंका ता एक बरा असा दोन दोन गोष्टी मिळालेली आहेत. आणि आता मी गप्प बसते because माझ्या आवाजामुळे ते उठले ना तर आमका दोघांकाय बाहेर काढतले. आणि आमका डायरेक्ट जिकडे आमका थोड्या वेळान जायचं तिकडे आमका आत्ताच जाऊचा लागतला. त्यामुळे आता मी व्हिडिओ थांबवते, पण मी नंतर तुमका गॅलरीतनं एक भारीसो व्ह्यू दाखवते. मी नाही बघू काय, माझ्यासाठी सुद्धा सरप्राईज हा. सो आपण दोघं एकत्रच बघूया.
अरे मेरे रूम से विंडो से देख लो.
अच्छा, ओके, फिर ठीक है.
हाँ, वो भी सेम ही व्यू है, बट सिर्फ बाहर नहीं जा सकते विंडो.
हाँ हाँ, चलेगा चलेगा.
मैं बिल्कुल ही अच्छी नहीं लग रही.
तर मंडळी, आम्ही एकदम लास्ट फ्लोअरवर इलो हो आणि खाली ही राजची गाडी उभी आ.
देखना उसका नीचे गीला ना हो.
आणि ह्यो विसाव्या फ्लोअरवर ना बॉस्टनचो व्ह्यू बघा, पुरा बॉस्टन दिसता इकडनं. ऍक्च्युली माझ्या अंगावर शहारे येतात because मी एवढ्या फ्लोअरवरनं व्हिडिओ करते. मी तरी दोन्ही हातांनी फोन पकडलं, हे पडायचं नाही माहीत असतानाही. बट टू गुड. ह्या रात्रीचा बघणार तर जास्त भारी असताला हा. असं मुझे एक ना रात का भी व्हिडिओ निकाल के भेजो. हा. तर मंडळी, आता दाखवते की केवढी मोठी बिल्डिंग आहे. बाहेर गेल्यानंतर दाखवते, पण आतमध्ये काय कशी सिस्टीम आहे ती दाखवते. आमच्याकडे बघितलं असता तुम्ही बाहेर मेल बॉक्स असतात, बट ह्यांच्या बिल्डिंगमध्येच आतमध्ये मेल बॉक्स असतात. और जब बडा कोई पार्सल आता है तो मतलब अमेझ ओके.
हाँ, वो उसके लिए वो
हां, आणि जेव्हा स्टोरेज क्लोजेट,
ये लग्जरी लग्जरी मतलब इधर सबके जो भी पार्सल.
ये क्या? ओके. तर इकड तर इकडे ही आणखीन एक रूम आहे जिकडे इकडनं ॲक्सेसनी आपण आत जाऊ शकतो. आणि इकडे हे मोठे पार्सल्स दिलेले असतात, जसं की आपण ॲमेझॉनवरून जे काही गोष्टी मागवतो, म्हणजे ऑनलाईन शॉपिंग ज्या काही असतात त्या इकडे येतात. आणि ह्या जसा की तुम्ही बघितलं असताना प्रत्येक ठिकाणी असाच पैसे कमवण्याचा एक छानसा मार्ग आहे. तर आता जाऊयात पुढे, अजून काय बघू मिळतात तर बघूया.
करते हैं, बैठते हैं.
येस, हाँ, मतलब अच्छा है.
हाँ.
अ, ही सिटिंग एरिया खरंच खूप छान आहे. सोफा माका भयंकर आवडलेत. असं आमच्याही कम्युनिटीत झालं असतं तर खूप छान वाटलं असतं. म्हणजे मी तर रोज येऊन बसलो असतं इकडे. आणि इकडे सुद्धा एक टी व्ही आहे, असं आपण चिल करू शकतो. उस तरफ क्या है? बस ऐसे ही है ना?
बाकी उस तरफ लॉन्ड्री है और जिम है और फिर वो है common washroom.
ओके, हाँ, Okay okay okay. इकडे क्लीनिंग चल रहा है.
नहीं
हाँ,
ये वॉशरूम है, ये योगा योगा रूम,
वॉशरूम्स भी बहुत है. ओ, योगा स्टुडिओ.
फिर ये जिम
आणि इकडे जिम, फिटनेस सेंटर.
और ये लॉन्ड्री रूम.
आणि ह्यो असा लॉन्ड्री रूम बघा तुम्ही, किती सारे मशीन्स आहेत बघा पूर्ण.
पूरा सिटी का मस्त मार्केटिंग कर दिया दीक्षा.
हाँ, <laughs> और उस साइड ड्रायर है क्या वो?
हाँ, वो ड्रायर है सब.
अच्छा. आणि ह्या साईडला ड्रायर आहेत, इकडे पण आहात आणि इकडे पण. और इसको कैसे मतलब पे करने के लिए कैसे होता?
मतलब ऐप है एक, जो ये कोड स्कैन करना होता है वो ऐप में और बस पे करना होता है.
हाँ, ओके
वो ऐप में हमको ही रिफिल करना होता है मनी.
ओके. और आपको मतलब ड्राई करने के लिए और वॉश करने के लिए कितना कितना मतलब पे करना पड़ता है?
वॉश के लिए three point one five, drying के लिए थ्री पॉइंट वन फाइव.
dollar. अच्छा अच्छा, मतलब ये जो दिखा है उतना ही पे करना पड़ता है.
हाँ, यस यस यस.
ओके, ह्याच्यावर दाखवलेला सो तेवढाच पे करूचा लागता. त्याच्या समोरच आणखीन एक इकडे डायनिंग रूम. ह्यो फक्त लाउंज होतो. येस येस आणि इकडे इकडे टी व्हीची वगैरे फॅसिलिटी हा. अँड सेम इकडे डायनिंग एरिया असल्यामुळे अ, इकडे मायक्रोवेव्ह वगैरे असत. सो आपले कोणी फ्रेंड्स इले आणि त्यांच्याबरोबर पण छोटीशी पार्टी इकडे करू शकतो.
हम्म हम्म ये
यहाँ पे पूल भी है?
नहीं, हाँ, मतलब है, बट वो अभी और खोलते ही नहीं ये लोग.
है, बट बंद है. ओके. आता मी दाखवतोय शैलजाच्या बिल्डिंगचो मेन एंट्रन्स जिकडनं हा त्याच्यामधलो स्पेस हा.
कैसे इलेवन ओ क्लॉक को स्टार्ट है? तो बॉस्टन कॉमन में रहती है, इधर से नहीं है, पास में है.
सो इतक्या सगळा क्लीन हा आणि खूप छान Interior हा.
Boston Common to one Kendall Street is twenty five minutes walk.
हा, अगदी simple साधा हा, but खूप छान वाटता.
Okay, ठीक है, will come directly to Boston Common. Send me your current address.
इकडे बसण्यासाठी तर खूप सारे जागा, प्रत्येक ठिकाणी तुमका अ, व्यवस्थित सिटिंग एरिया मिळता आणि खूप छान वाटता.
हाँ हाँ.
आणि इकडे हे असे सायकल्स आपण घरात ठेवतो. तर मंडळी, bostonमध्ये मी ज्यासाठी इलय आणि हेका आज आम्ही भेटलंय है, तर त्यासाठी आम्ही जातो हो. पण अनफॉर्च्युनेटली आज पाऊस हा. खरं तर आम्ही येताना वेदर बघितलेला, तर आता नव्हतो पाऊस, बट तरी पाऊस हा आणि आम्ही छत्री घेऊन आता जातो हो.
हाँ
तर आमचं पुढचं जो काही प्लॅन हा, तिकडे काय धुमशान होताला हा देवच जाणो. देवाक काळजी. विकास संघ पुढे गेल्यावर कळताला मी देवाक काळजी असा कशाक म्हटलंय हे का. आणि आता मी जातो, बट पुढे गेल्यानंतर दाखवते. मला खरं तर हे शेअर करूचा, पण पुढे गेल्यावर माझंच पचकं नको हो, म्हणून मी आता अजून काही सांगत नाहीये. म्हटलं गेल्यानंतर आगे जाके पता चले की अरे कुछ प्लॅन ही चेंज हुआ है, तर असा नको हो, म्हणून अं, मी तिकडे गेल्यानंतरच दाखवतोय. पण एकदा म्हटलं की इन्फॉर्म करूया, म्हणून मी तुमका सांगते, पुढे गेल्यावर दाखवते.
हाँ, करेक्ट.
तर मंडळी, आता आम्ही फायनली ट्रेन स्टेशनला इलेलो आणि इकडची ही स्टेशन्स अशी असतात जसे की मी मगाशी तुमका दाखवलेलं आहे. बट आत्ता इकडे ट्रेन इली की तुमका आणि कळताला हा. इकडे हो स्टॉप हा, इकडे छप्पर लावलेला हा. पलीकडे एक रूट हा, इकडनं एक रूट हा. अं, आपल्याकडे तरी लोखंडीमध्ये घातला जाता, बट यांच्या इकडे लाकडीचा.
दिखाओ क्या हमें इधर जाना है बॉयल्स्टन
बॉलस्टोन, हाँ. अच्छा, बॉयल्स्टन सेपरेट है और बॉस्टन सेपरेट है.
और हम इधर है. नहीं नहीं, बॉयल्स्टन एरिया है.
ओके.
ये इंटरसिटी ट्रेन है.
तो ओके, बट वो ऐसे ही बोला जाता है, मतलब अभी हम लोग जिस पार्क में जा रहे हैं उसको बॉस्टन कॉमन बोलते हैं, हाँ, तो उसी नाम से बहुत से नाम है.
हाँ हाँ
मतलब इंडिया में तो ऐसा नहीं होता है ना, तो वो अजीब ही लगता है, मतलब पता ही नहीं चला बॉस्टन में ही तो है, तो फिर बॉस्टन क्यों जा रहे हैं, ऐसे हो जाता है.
हाँ, बहुत. हाँ हाँ, है है है.
ओके, सो हो मैप
ये नॉर्थ ईस्ट है मेरा यूनिवर्सिटी. दिखाऊंगी मैं आपको ट्रेन से.
ओके, वो दिखेगा.
हम्म.
अभी हम कहाँ जा रहे हैं आपने बोला?
इधर जा रहे हैं और हम इधर है.
ओके, यहाँ से निकल रहे हैं.
हाँ हाँ,
ये Longwood medical area. Okay, so इकडनं आम्ही बॉल आ, आ गया क्या?
हमारा ट्रेन आ गया.
यस यस यस, ट्रेन आ गया. छाता बंद करो.
हाँ, करते हैं.
ये युएस मध्ये मी पहिल्यांदा ट्रेनने ट्रॅव्हल करतलोय. हाय, ती पुढे गेली या, आम्ही थांबलो तिकडे, थांबवूक नाही. आता आम्ही पुढे जाऊन बसतो. आपणच दारा ओपन होतात. येस,
आम्ही बसलो दोघाही सर्व.
<laughs> बऱ्यापैकी लोक असतात, लगेच सुटल्या. पलीकडे सुद्धा ट्रेन इलिया जी तुमका दिसता असतली.
Next stop, Museum of Fine Arts.
इकडनं एक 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 बोगी हा आपल्याकडे असतात तसे नाही हत, इकडचे थोडे वेगळे आहेत, बट छान हा, म्हणजे आवडला मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप मोठे मोठे ट्रेन आहे, अं, साधारण लोक बसू शकतात एवढाच हा. सो हा खूप छान. तर आता मी पुढे आणखीन तुमका काहीतरी दाखवते, दाखवणार माझ्यासाठी पहिलंच एक्सपिरियन्स आहे. सो आत्ता माझ्याकडे काय नाही हा फारसा, बट येस मी पुढे जाऊन कदाचित दाखवू शकते चांगला काहीतरी. कंटिन्यू करा. आता आम्ही बोगद्यात इलो. इकडे पण बोगदे असत because underground route सुद्धा इकडे असतात. त्यामुळे बाहेरच्या काळोखावरनं तुमका लक्षात दिलं असताला, कारण सकाळच्या आता ना अकरा वाजतात, सॉरी हा अकरा वाजतात आणि काळोख झालेलो.
Approaching Symphony. Change here for bus connections. Doors will open on the right.
सध्या आमका बघा पाचच्या पोरगा बघू नका, नाही तर ती मारतीत आमका. अजूनही आम्ही आतमध्येच हो. आणि underground सुद्धा Station दाखवतोय, अंडरग्राऊंड स्टेशन.
This is Symphony. The
आपल्याकडे जसे स्टेशन्स असतात तसे स्टेशन्स असतात इकडे. इकडे समोर पास स्कॅन करून येऊचा. आपल्याकडे जसे नॉर्मल स्टेशन्स असतात तसेच.
Next stop, Arlington.
संपला, एवढीशी स्टेशन जायची. तर म्हणजे इकडे पण सिग्नल लागतात because इकडे तुम्ही बघत असाल इकडे पण स्टेशन नाही आहे आणि पलीकडे पण स्टेशन नाही आहे. आम्ही मध्येच थांबलो हो because इकडनं छोट्याशा गॅपमधनं तुमका दिसत असताना इकडे हो रूट हा आणि आमच्या ह्या साईडला पण रूट हा. तर इकडे सुद्धा सिग्नल लागतात. असं काय नाही की यू एसमध्ये म्हणजे सिग्नल लागणार नाही, असं क्रॉसिंगसाठी गाडी थांबल्या, बट इतक्याच की स- लगेच सुटता सुद्धा. सो आता आम्ही पुढच्या पुढच्या अ, आमच्या प्रवासात निघतो. हा, तर आता शैलजाची युनिव्हर्सिटी गेलेली हा आणि बघा कसली भारी मोठी युनिव्हर्सिटी, आणि ह्याच युनिव्हर्सिटीसाठी पोरा खर्च करून येतात. गई वो ये इसको. आणि आता आम्ही उतरतो. ओके, इकडे आवाज खूप हा, जसं आपल्याकडे इंडियात असता. आणि ह्या बघा काय स्टेशन्स वेगळी नाही आहेत, फक्त इतक्याच की ह्यांचे प्लॅटफॉर्म वेगळे नसतात. आणि आता इकडनं आम्ही बाहेर जातलो.
वो होगा ना? हाँ, <laughs> नहीं तो मेरे आने के टाइम बंद हो जाएगा. आता इकडनं आम्ही वरती चढतलो. जसे की मुंबईतल्या स्टेशन्सचे आम्ही पायरे चढतो आणि दुसऱ्या प्लॅटफॉर्मला जातो. आता आम्ही बाहेर इलो आणि हे बॉस्टनचे मोठे मोठे उंचच्या उंच आणि दगडी बिल्डिंग्स. पहिल्यांदा माका इकडे कबुतरा दिसतात. हाँ, मैंने पहली बार देखा है. पिछली बार मैंने कौवा देखा था. जब से मैं आई हूँ तब से पहली बार देखा. अरे वो देखो उसका कुत्ता क्या कर रहा है. This is not fair.
But वो शायद साफ करेगा.
हाँ, नहीं किया.
नहीं किया. Shit man.
हमारे यहाँ करते.
हाँ रे, यहाँ पे करना ही पड़ता है.
हा, आणि इकडे या कुत्र्यांची भांडणं लावल्यानी आहेत.
ये डॉग ब्लॉग.
बापरे, लगा क्या उसको?
अरे सॉरी.
<laughs>
ओके, वो रहा है.
उनके अच्छे तो होते हैं बट थोड़ा डर भी लगता है ना.
हाँ हाँ, इतना बड़े बड़े
अरे नहीं है यहाँ बारिश नहीं है, पेड़ है ना, पेड़.
है है बट बाद.
हाँ हाँ, येस येस येस, बीच में. येस. आता तिकडे थोडा लांब हा, हात दुखला त्यामुळे नंतर दाखवतोय.